लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता थंडावला असून सात मे रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या प्रचारावर व पैसे, मद्य वाटप अशा बाबींवरही सायबर पोलीस लक्ष ठेवून आहेत. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली विविध पथके देखील जिल्हाभर फिरत असून नाकाबंदीच्या माध्यमातून वाहनांची तपासणी केली जात आहे. दरम्यान सोलापूर शहर ग्रामीणमधील राजकीय व धार्मिक व्हॉट्सॲप ग्रुपवर तसेच फेसबुक, इन्स्टाग्रामवरील आक्षेपार्ह मेसेजवर पोलिसांचा कटाक्ष आहे. कोडवर्ड तथा सांकेतिक भाषेत काही मेसेज व्हायरल होत असल्यास त्यासंबंधीची पडताळणी देखील सायबर पोलीस करत आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे वाटप अशा काही अवैध कृती होतात का? प्रचार संपला असताना कोणी सोशल मीडियाचा वापर करून प्रचार करतोय का? नेत्यांवर वैयक्तिक टीका टिप्पणी, फोटो मॉर्फ करणे अशा बाबींवर सायबर पोलिसांकडून लक्ष ठेवले जात असून त्यासाठी स्वतंत्र टीम तयार करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.